सगळ्या पक्षाचे नेते, पवार साहेब असेल, ते सगळं तेच म्हणतात की ओबीसीच्या ताटातलं घेऊ नये, काढून घेऊ नये. मग तरी सुद्धा ही मागणी जी आहे, ही मागणी इतकी रेटली जाते की आता एक मोठं आंदोलन जे आहे 20 तारखेपासून मराठा समाजाचं एक फार मोठं आंदोलन जे आहे ते या ठिकाणी त्यांनी जाहीर केलेलं आहे आणि मुंबईला येणार आहे. आणि मुंबईत येऊन कुठल्याही परिस्थितीत ओबीसीचं आरक्षण जे आहे ते घेतल्याशिवाय आम्ही माघारी जाणार नाही आणि ते घेऊनच माघारी जाणार, अशी टोकाची भूमिका जी आहे, संघर्षाची भूमिका या मराठा समाज नेत्यांनी घेतलेली आहे. आणि त्याच्यामुळं ह्या ओबीसी समाज जो आहे हा ओबीसी समाज ते काय स्वस्थ स्वस्थ पाहत बसणार नाही. आणि म्हणून आम्ही सुद्धा ओबीसी समाजाच्या वतीनं त्याच दिवशी 20 तारखेपासून आम्ही आंदोलन जाहीर केलेलं आहे. किंवा जर एकीकडे मराठा समाज ओबीसी आरक्षण घेऊनच माघारी जाणार असेल तर मग ओबीसीने काय करायचं? ओबीसी घरात स्वस्थ बसणार नाही, म्हणून रस्त्यावर सुद्धा ओबीसीला सुद्धा आंदोलनासाठी उतरावंच लागेल आणि उतरणार आहे. 20 तारखेपासून मुंबईमध्ये या ठिकाणी आझाद मैदानमध्ये आमचं हे आंदोलन, ओबीसीचं आंदोलन जे आहे ते या ठिकाणी या महाराष्ट्राला पाहायला मिळेल. आणि त्याची सगळी तयारी जी आहे ती तयारी सुद्धा आम्ही केलेली आहे. त्याची थोडक्यात आम्ही आपल्याला माहिती देणार आहोत. आणि त्या ठिकाणी हे आझाद मैदान जे आहे हे आझाद मैदानाची मागणी आम्ही केलेली आहे. आम्ही 28 तारखेला डिसेंबरला आम्ही ती मागणी केलेली आहे. मराठा समाजाकडून ती 2 जानेवारीला केली गेलेली आहे. आणि मराठा समाज जो येणार आहे ते कसा येणार आहे तो, तर 3 कोटी मराठा समाज, 10 लाख गाड्या, 1000 कोटीचं डिझेल पेट्रोल, इतक्या सगळ्या लवाजम्यासकट हे मराठा समाजाचं जे आंदोलक जे आहे ते जणू काय मुंबईवर चालत करून येणार आहेत. काय म्हणजे अशी हे आहे की सरकारला आता हे आम्ही जर आलो मुंबईवरती थडकलो तर या सरकारला आरक्षण आम्हाला द्यावंच लागेल ओबीसीतून, अशी फार मोठी धमकी जी आहे ती सुद्धा महाराष्ट्र सरकारने दिलेली गेली आहे. आणि म्हणून सरकारनं जर त्यांच्या दबावात येऊन जर का अशा प्रकारे निर्णय घेऊ नये म्हणून आम्हालाही आंदोलन जे आहे त्या दिवशी आम्हाला सुरू करावं लागत आहे. आमचं आंदोलन जे आहे ते आझाद मैदानमध्येच होणार आहे. त्याची परवानगी सरकारला आम्हाला द्यावीच लागेल, कारण पहिली परवानगी आम्ही मागितलेली आहे. आणि आझाद मैदान जे आहे हे आझाद मैदान हे गरीब समाज, छोटे छोटे गरीब समाजाचं आंदोलन करणारे ही क्रांती भूमी आहे. ती 3 कोटी समाज असलेला, इतकी ताकदवान असलेला जो समाज आहे, 10 लाख गाड्या घेऊन येणार आहे, त्याच्यासाठी आझाद मैदान जे आहे ते आझाद मैदान हे योग्य असं ते स्थान नाही आहे. ती खूप गरीब छोटे छोटे समाज या ठिकाणी उपोषण करतात, आंदोलन करतात, काहींना न्याय मिळतो, काहींना न्याय नाही मिळत, अशी ही आझाद भूमी आहे. आणि त्यामुळे माझी विनंती राहील सरकारला की एकाच मैदानात दोन्ही समाजाला आपण परवानगी जी आहे ती आपण दिली तर विनाकारण एक संघर्ष जो आहे तो आझाद मैदानावर होईल, पण महाराष्ट्र सुद्धा होण्याची शक्यता आहे.
आणि त्यामुळं लॉ अँड ऑर्डरचा जो प्रश्न निर्माण होतो, त्याची जबाबदारी शासनावर राहील. आता इशारा मी शासनाला देत आहे. आणि कारण हा 3 कोटी समाज 10-10 लाख गाड्या घेऊन हजारो कोटीचं डिझेल पेट्रोल घेऊन इतका हा गरीब समाज या ठिकाणी येत आहे आणि मग त्याला साजेस तो समाज बसेल मावेल एवढं मैदान जे आहे ते सरकारने त्यांना द्यायला पाहिजे असं आम्हाला वाटतंय. कारण एकाच मैदानात एवढी 3 आम्ही काही हजारो बांधव आणि ते 3 कोटी बांधव हे एका मैदानात एक शक्य होणार नाहीये. आणि आमची परवानगी आधी आहे, सरकार आम्हाला परवानगी द्यावी अशी आमची मागणी सरकारकडे आहे. आमचं आंदोलन जे आहे त्या आंदोलनासाठी आम्ही जवळपास आता तयारी आमची सुरू झालेली आहे. जवळपास 2000 गाढवं या ठिकाणी आम्ही तयार केलेली आहेत. त्याचप्रमाणे आमची काही डुक्करं सुद्धा या ठिकाणी तयार झालेली आहेत. आमच्या भटक्यामुक्त समाजाच्या यांनी सगळं आपली शेळ्या मेंढ्या हे काय सगळं गाढवण हे सगळा विषय जो आहे, आमचे नंदीबैल असतील, बाकी आमचे काय गुरंबसरं असतील, ह्या सगळ्यांचा जगण्याची आमची साधनं जी आहेत ती साधनं घेऊन आम्ही या ठिकाणी आझाद मैदानाला आम्ही या ठिकाणी 20 तारखेला येणार आहे. तत्पूर्वी 20 तारखेच्या आधी या 20 तारखेची तयारी संपूर्ण महाराष्ट्रात व्हायला पाहिजे म्हणून आम्ही 11 तारखेला सगळ्या प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी त्या त्या ठिकाणचे आमचे ओबीसीचे समाज बांधव जे आहेत ते त्या ठिकाणी मोठ्या संख्येने तहसीलदार कार्यालयात जाऊन या सरकारला इशारा निवेदन जे आहे ते देणार आहेत की 20 तारखेच्या आधी या सरकारने हा प्रश्न निकालात काढावा. एक तर आमच्या हक्काचं, ओबीसीच्या हक्काचं संरक्षणासाठी पुन्हा एकदा त्यांनी आम्हाला आश्वासित करावं आणि त्याचप्रमाणे आमची जी मुख्य मागणी जी आहे जातनिहाय जनगणना जी आहे ती जातनिहाय जनगणना जी आहे ती सरकारनुसार केली गेली पाहिजे, ही प्रमुख मागणी आमची आहे. कारण जातनिहाय जनगणना विधानसभेमध्ये एकमतानं सगळ्या आमदारांनी, सगळ्या मंत्र्यांनी, सगळ्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री Devendr fasnvis असतील, उद्धवजी ठाकरे असतील, अजितदादा असतील, सगळ्यांनी मिळून मान्य केलं आहे ते की ही जातनिहाय जनगणना महाराष्ट्राची आम्ही करू. मग ही महाराष्ट्राची जातनिहाय जनगणना हे महाराष्ट्र सरकार करायला टाळाटाळ का करत आहे हा माझा प्रश्न आहे. Devendr fasnvis साहेबांनी सांगितलं की बिहारची आकडेवारी आपल्यासमोर येऊ द्या, ते आल्यानंतर आपण महाराष्ट्राची करू. आता बिहारची जनगणना येऊन सुद्धा 63% ओबीसीची जनगणना जी आहे त्या ठिकाणी झालेली आहे. 500 कोटीमध्ये त्यांनी सरकारी यंत्रणेचा वापर करून, ॲपचा वापर करून, साधनांचा वापर करून त्यांनी त्या 2 महिन्यामध्ये ती जनगणना जी आहे ती त्यांनी पूर्ण केलेली आहे. मग महाराष्ट्र सरकारला कुणी अडवलंय? 500 कोटीचा विषय आहे तर 500 कोटी इकडं मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध करण्यासाठी 360 कोटी एका झटक्यात जे आहे अजितदादा अर्थमंत्री देऊ शकतात. मग ह्या जातनिहाय जनगणनासाठी का नाही दिलं?
मागच्या वेळी भांट्या कमिशनच्या वेळी सुद्धा राज्य मागासवर्गीय आयोगाने जातनिहाय जनगणनेसाठी जवळपास 380 कोटीचा निधी जो आहे तो मागितला होता, पण त्यावेळी मात्र अजितदादांचे हात आखडले गेले, त्यावेळी पण निधी दिला गेला नाही. भाटिया कमिशन येऊन पाहिजे 5-25 कोटीमध्ये सगळं सर्वेक्षण केलं, तेही बोगस केलं, ते आम्हाला मान्य नाही आहे. पण अशा तऱ्हेने मराठा समाजाला तुम्ही वेगळा न्याय देता आणि ओबीसीला वेगळा न्याय देता, हे मात्र आम्हाला इथून पुढे चालणार नाही. आता ओबीसी जागा झालेला आहे. जर मराठा समाजाचं तुम्ही मागासले पण सिद्ध करण्यासाठी 360 कोटी खर्च करणार असाल, तेही आता त्यांचे आदेश बदलले, निर्देश बदलले त्यांचे. एक तर आयोगाचे अध्यक्ष बदलले, ते ओबीसी होते ते मराठा केले, जे सदस्य होते ओबीसी सगळे काढून टाकले आणि त्या ठिकाणी मराठा धार्मिक सगळे सगळे सदस्य नेमले. आता त्यांच्याकडून हा आयोगाचा अहवाल जो आहे तो पूर्वी काय तर महिनाभरात घेणार होते, आता पुन्हा त्यांनी आता निर्देश बदलले. आता सांगितले त्यांनी आठवड्याच्या आतमध्ये निर्णय द्या, म्हणजे 8 दिवसात मराठा एवढ्या मोठ्या मराठा समाजाचा मागासलेवर सिद्ध करायचा अहवाल जो आहे तो 8 दिवसात त्यांना पाहिजे आता. आणि तो अशा प्रकारे करून जे आहे ते सुप्रीम कोर्टामध्ये सादर करणार आणि पुन्हा एकदा जे आहे हे सगळं आम्ही चॅलेंज करणारच आहे. कारण यापूर्वी डिटेल समाजाचं सर्वेक्षण झालेलं आहे आणि मराठा समाज हा मागासलेला नाही हे सिद्ध झालेलं आहे, अनेक आयोगाने सिद्ध केलेलं आहे, सुप्रीम कोर्टाने सुद्धा हे केलेलं आहे, सिद्ध केलेलं आहे की मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिक मागासला नाही, त्यामुळं त्याला 50% आतमधलं आरक्षण हे मिळू शकत नाही, सुप्रीम कोर्टाने निर्वाळा दिलेला आहे. आणि त्याचप्रमाणे 50% वरचा क्रायटेरिया जो आहे तो सुद्धा पूर्ण करत नाही आहे आणि त्याच्यामुळे हे आरक्षण नाकारलं असताना आता पुन्हा पुन्हा त्याच समाजाचा सर्वेक्षण सामाजिक मागासलेपण तुम्ही किती वेळा तपासणार आहात? 3-4 वर्षात एखादा समाज मागास होऊ शकतो का? हा माझा सरकार आहे सवालला. त्यामुळे हे जे सामाजिक मागासलेपण जे आहे, 130 आमच्या छोट्या छोट्या जमाती आहेत, त्यांचं सर्वेक्षण 10-10 वर्षापासून पेंडिंग आहे. आणि हा समाज जो आहे हा आक्रमक आहे, धनदांडगा आहे, 10-10 लाख गाड्याची कॅपॅसिटी असणारा एक गरीब समाज आहे, म्हणून तुम्ही बाकी गरीब समाजाचा तुम्ही अन्याय करणार, त्यांचं सर्वेक्षण करणार नाही. हा अन्याय जो आहे हा अन्याय महाराष्ट्र शासनाने करू नये. आणि ह्या सगळ्या सर्वेक्षणाला इव्हन आम्ही अध्यक्षांच्या नियुक्तीला आणि सदस्यांच्या नियुक्तीला सुद्धा आम्ही कोर्टामध्ये आव्हान आम्ही देणार आहे. त्यामुळं हा जो सर्वेक्षण होणार आहे, ह्या सर्वेक्षण असं घाईघाईमध्ये, मग ह्याला घिसाडघाई म्हणतात, ह्या घिसाडघाईने ह्या मराठा समाजाचं सर्वेक्षण करून पुन्हा त्याला मागासलेपण करून आणि पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन हे पुन्हा सगळं वाटोळं करून सत्यानाश करून घेणार. म्हणजे सरकार कुणाची फसवणूक करत आहे? मराठा समाजाची करत आहे की स्वतःची करून घेत आहे? त्यामुळे हे सगळं सर्वेक्षण जे आहे कुठल्याही कोर्टात टिकणार नाही आणि या सगळ्याला आम्ही कोर्टामध्ये चॅलेंज करणार आहोत. हे मात्र या ठिकाणी आम्ही सरकारला आम्ही इशारा देऊ इच्छितो, तुम्ही काही करा, आता तुमचं सरकार आहे, पण जर का ओबीसीच्या आरक्षणात धक्का लागला तर मात्र या सरकारला सुट्टी आमच्याकडून सुद्धा नाही. 24चा रणसंग्राम या ठिकाणी आता समोर येत आहे आणि त्यामुळे आम्ही यापूर्वी आम्ही घोषणा केलेली आहे की या काही काही मराठा समाज नेत्यांनी ओबीसीच्या नेत्यांना आम्ही पाडणार, त्यांना आम्ही घरचा रस्ता दाखवणार, त्यांना आम्ही असं करणार. आम्ही त्यांना सांगितले, जर एका ओबीसीच्या या आमच्या भुजबळ साहेबांना जर पाडाल तर 160 मराठा समाज पाडू. हे आम्ही अगदी जाणीवपूर्वक आणि अगदी गांभीर्यपूर्ण आम्ही सुद्धा हे केलंय, आम्ही आव्हान दिलेलं आहे. आणि अशा प्रकारे महाराष्ट्रात हे वातावरण जे झालेलं आहे, ह्या मराठा समाजाने विनाकारण जे आहे त्यांची मूळ मागणी सोडून ओबीसीचं आरक्षण पाहिजे हा जो हट्ट केला, म्हणजे नसली तर हिरवीच काय, हा जो प्रकार जो सुरू आहे हा प्रकार निंदनीय आहे आणि ओबीसी समाज त्याचं समर्थन मुळीच करणार नाहीये. त्यांना 50% आरक्षण घ्यायचं असेल, वरचं घ्यायचं असेल, प्रवर्ग करा, 10%च्या 20% करा, आमचं काही मत नाही. आणि आज त्यांना आरक्षण आहे ना, आज घटनात्मकदृष्ट्या मराठा समाजाला EWS आरक्षण मिळत आहे, 10%पैकी 8.5% आरक्षण त्यांना मिळत आहे. पण तरी सुद्धा ते आरक्षण आमचं गेलं तर चालेल, कारण इकडं ओबीसी झाले तर ते आरक्षण त्यांना मिळू शकत नाही, पण ते गेलं तरी चालेल, पण आम्हाला ओबीसीतलंच कुणबी दाखले जाते. 54 लाख कुणबी दाखल्यांचा उल्लेख वारंवार केला जातोय. आमचं सरकारला आव्हान आहे की अशा प्रकारे 54 लाख दाखले जे आहेत हे आम्हाला मुळीच मान्य नाही. हे सगळा बोगस विषय आहे, हा सगळा करप्शन करून केलेला आहे, खाडाखोड करून केलेला आहे. आता 2-2 लाखाला हैदराबादमधून आता जुन्या नोंदी आता आणल्या जात आहेत, अशी माहिती आमच्याकडे आलेली आहे की जुन्या नोंदी ज्या जे जमिनीचे व्यवहार झालेले आहेत त्याचं नावापुढे कुणबी लिहिलं जात आहे आणि त्या मोडी लिपीमध्ये लिहून असं सगळं हे पण आता आमच्या ह्याच्या आलेलं आहे. आणि सरकारने ह्याच्यावरती चौकशी समिती नेमून हे जे काय बोगस दाखले दिले गेलेले आहेत ह्या सगळे बोगस दाखले हे रद्द करण्यात यावेत, नाहीतर आम्ही ह्या सगळ्या नोंदी ज्या आहेत त्या सगळ्या नोंदी आम्ही तर चॅलेंज करणारच आहोत, पण ह्या 2024च्या रणसंग्रामामध्ये आम्ही ह्या सरकारला आम्ही सुट्टी देणार नाही. हे सरकार घालून आम्ही ओबीसीचं सरकार या ठिकाणी आणू आणि त्या सरकारच्या माध्यमातून ह्या सगळ्या बोगस नोंदी जे झालेल्या आहेत त्या सगळ्या नोंदी आम्ही रद्द करू. आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये जो आहे हा जो सामाजिक संघर्ष आहे तो राजकीय संघर्षापर्यंत सुद्धा हा जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. पण सरकारने ह्याची वेळी दखल घ्यावी, तुम्ही तुमच्या शब्दावर ठाम राहावं. अशा प्रकारे संघर्ष जो आहे मुंबईत येऊन आम्ही आरक्षण घेऊनच जाणार ही जी धमकी जी आहे ही धमकी ही महाराष्ट्र शासनानं त्यांना योग्य ती समज द्यावी. आमच्याकडून काय चुकत आम्हाला सांगणं, आमचं म्हणणं एवढंच की आमच्या ह्या गरीब 375 गरीब समाजाचं आरक्षणातलं हक्काची गरीब हे भाजी भाकऱ्याची हिसकावून घेऊ नये एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि जे काय जात न्याय जनगणना आहे, तुम्ही मराठा समाजाला जे काय दिलं 5,500 कोटी रुपये 70,000 मराठा समाजाच्या युवकांना तुम्ही कर्ज दिलेलं आहे, त्याचं 550 कोटी व्याज सरकारनं भोगलेलं आहे, त्यांचे हॉस्टेल तुम्ही देताय, त्यांना शिक्षण सवलती तुम्ही देतायत, पण त्या सगळ्या सवलती तुम्ही आम्हाला दिल्या गेल्या पाहिजेत, एवढीच आमची मागणी आहे. आमचं जात न्याय जनगणना करा, जे जे मराठा समाजाला तुम्ही दिलेलं आहे त्या सगळ्या निधी जो आहे तो आम्हाला द्यावा.
हे मागणी आमची आहे आणि आमच्या हक्काचं संरक्षण जे आहे ते करण्यासाठी मराठा समाजाला आपण योग्य ती समज जी आहे ती महाराष्ट्र सरकारने द्यावी, या मागणीसाठी आमचं आंदोलन जे आहे ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये होणार आहे, मुंबईत होणार आहे आणि तालुक्यामध्ये सुद्धा जो आहे तो 11 आणि 12 तारखेला आमच्या प्रत्येक तालुक्यामध्ये हे आमचे समाज बांधव सरकारला इशारा जे मोर्चे जे आहेत ते आमचे निघणार आहेत. ती आमची पूर्वतयारी जी आहे ती आमची 20 तारखेची होणार आहे. आणि त्यानंतर सुद्धा सरकारनं जर त्यामध्ये जर हे नाही केलं, योग्य ती भूमिका घेतली नाही, तर मग आमचा 20 तारखेचा संघर्ष जो आहे तो संघर्ष अटळ आहे. आता या ठिकाणी आमचे आगरी समाजाचे, कोळी समाजाचे नेते दशरथदादा पाटील आहेत, हे त्यांचं मनोगत व्यक्त करतील.